नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी अपलोड करते आहे श्री सूक्त हवन, जे आम्ही आमच्या घरी राधाअष्टमी या दिवशी केले आहे. ते हवनाचा व्हिडिओ मी आज अपलोड करते आहे. तर मला प्रश्न आला होता की मॅडम, श्री सूक्ताचं हवन कसं करावं, काय करावं, तर त्याच्यासाठी काय म्हणजे विधी असतो वगैरे. तर त्याच्यासाठी विधी खूप सोपा आहे. संकल्प करून सुरुवात करायची श्री सूक्ताच्या हवनाला. एका दिवशी 16 वेळा व्हायला पाहिजे, म्हणजे एका श्री सूक्तामध्ये 16 ऋचा आहेत, अशा 16 वेळा त्या तुम्ही हवन करायचं आहे. कोणत्याही अष्टमीच्या दिवशी तुम्ही सुरू करू शकता. अष्टमी, अमावस्या, अष्टमी आणि पौर्णिमा असं 4 वेळा, असं एकूण 16 वेळा झालं पाहिजे. म्हणजे 4 महिन्यामध्ये हे 16 आवर्तनही कंप्लीट होतात. एका दिवशी 16 आवर्तन, अशी 16 आवर्तनं करायचे. तर असं तुम्ही करू शकता. आणि शेवटी तुम्ही एक उद्यापनाचं हवन मोठं करू शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचे नातेवाईक, मित्रमंडळी या सर्वांना तुम्ही बोलावू शकता. तर असं हे श्रीसूक्त आहे, तर त्याचं तुम्ही करा. त्याचा उपयोग तुमच्या घरी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी होतो. तर नक्की तुम्ही श्रीसूक्त हवनाचा प्रयोग करून पहा, तुम्हाला काय रिझल्ट मिळतो तो आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. श्री सूक्तम विनियोगा श्री गणेशाय नमः. अथ श्री महालक्ष्म्यै नमः. हिरण्यवर्णामिति पंचदशर्चस्य सूक्तस्य आनंदकर्दम चिल्लितेन्दुरासूता ऋषयः श्रीरग्नितेदु देवते आद्यास्ति स्तोत्रनुष्टुभुः चतुर्थी बृहस्पती पंचमी षष्ठ्यो तिष्ठुभौ ततोष्टानुभुवनष्टाः अन्त्या प्रस्तार पंक्ती जपे विनियोगः. हरिः ओम. हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्त्रयां चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो म आवह तां म आवह जातवेदो लक्ष्मी अनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं ताम् अश्वान् पुरुषान् अहम् अश्वपूर्वारथमध्या हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवी उपरुये श्रीर्मा देवी जुष्यतां कां सोस्मितां हिरण्यप्राकाराम् आर्द्रा ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णा तामिहोपम् उपरुये श्रियं चन्द्रां प्रवासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टाम् उदारां तां पद्मिनीं शरणम् अहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे. आदित्यवर्णे तपसः अधिजातः वनस्पतिः तव वृक्षः अथ बिल्वः तस्य फलानि तपसा नूदन्तु माया अन्तराय च बाह्य अलक्ष्मीः उपैतु मा देवसखा कीर्तिचामणिना सह प्रादुर्भूता सुराष्ट्रे अस्मिन् कीर्तिरुद्युतदातु मे. शूतपिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मी नाशयामि अहम् अभूतिय समृद्धिं च सर्वानिर्णुत मे गृहात्. गन्धद्वारा दूर आदर्शा नित्यपुष्टां करोषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपम् उपरुये श्रियं. मनसा कामा कुन्ती वाचः सत्यशिमहि पशूना रूपान्यस्य मयि श्रीं श्रेतां यशः. कर्दमेन प्रजाभूता मयि संभव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपसृजन्ति स्निग्धानि चिखलिता वस मे गृहे नीच देवी मातरं श्रियं वासय मे कुले. आर्द्रा पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीम् आर्द्रां यष्करीं यष्टिं चन्द्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो म आवह. आर्द्रा यष्करिणीं यष्टिं सुवर्णा हेममालिनीं सूर्या हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदो म आवह. तां म आवह जातवेदो लक्ष्मीम् अमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्या अश्वान् पुरुषान् अहं. यस्तुचि प्रेता भूत्वा जुह्याताजम् अन्वहं. सूक्तं पंचदशरुचं च श्रीकामः सततं जपेत.